नाही, आम्हाला तुम्हाला गावची परिस्थिती सांगायची आहे. तुम्ही बुधवार
तर मी येणार नाही, मीटिंग नसेल तर
नाही, तुम्ही कबूल केलाय बुधवारी या म्हणून.
हो, मीटिंग असली तर मीटिंग सोडून इथं थोडी
तुमच्याकडून होत नसेल ना तर राजीनामा द्या. तुम्ही 4 महिने झाले इथे येत नाही. चल नाही.
लिखित घ्या ते त्यांच्याकडून लिखित.
हो ना, लिखित पाहिजे आपल्याला. हा, जाऊ देणार नाही आम्ही असं यांना, नाही तर आम्ही ताला ठोका आंदोलन करू आम्ही नगर परिषदला.
लिखित घ्या त्यांच्याकडून.
चल नाही, असं नसते. आम्ही तुम्हाला काही हे नाही करत आहे.
ताला ठोक ना तू,
आम्ही आमचा आमचा हा हक्क आहे, नगर परिषद आहे, काही हे नाही आहे.
ताला ठोक, तू ताला ठोक ना.
काय म्हणजे असं थोडी असते. अरे तुम्ही म्हणता मला वेळ नाहीये, तुम्ही राजीनामा द्या ना.
काम कर, मी जाणार, मी राजीनामा नाही देत, तू जा
मग तुम्ही सांगा कलेक्टर साहेबाला माझ्याकडून होत नाहीये.
तिथं जाऊन त्यांना म्हणा आम्हाला
ही बोलण्याची पद्धत आहे त्यांची.
ते आता पण म्हणत आहे बुधवारी येईल म्हणून.
करा.
हो, ते आमचा आजचा दिवस त्याच्यासाठी म्हणत आहे. हा आमचा दिवस काळा दिवस आहे आज. इथे तुम्हाला यावंच लागेल इथे, नाहीतर होत नसेल तर राजीनामा देऊन टाका तुम्ही. अरे नंतर नाही. अरे बाबा, मोठ्या मुश्किलनं भेटते ते देव आहे.
ते काय साहेब राहते काय?
अरे अगरबत्ती आण ना, अगरबत्ती आण रे बा, अगरबत्ती आण. आण, अगरबत्ती आण पहिले पाहू. अगरबत्ती घ्या, दिवा घ्या, काही हे नाही आहे. गावच्या हक्कासाठी करून राहिलो आम्ही, आमच्या घरच्या कामासाठी नाही म्हणून राहिलो आहे. अरे पण ते म्हणत आहे ना माझ्याकडे वेळ राहील तर येईन म्हणते, नाही तर नाही येईन म्हणते.
तुम्ही लेखी द्या आम्हाला का कलेक्टरला कंप्लेंट करून द्या असं लेखी द्या. आम्हाला लेखी द्या तुम्ही.
आता देऊन द्या आता. माझ्याकडून होत नाही.
माझ्याकडून ड्युटी होत नाही कलेक्टरला.
हा,
जर मीटिंग असेल तर माझं होणार नाही.
दुसरा दिवस द्या ना मग,
तुम्ही त्या मीटिंग मध्ये नक्की सांगितलं होतं,
मी
हप्त्यातून एक दिवस द्या.
आमच्याकडे प्रूफ आहे आता पण व्हिडिओ.
काय सांगितलं, ज्या दिवशी मला वेळ असला आठवड्यातला, तुम्ही जाना जाऊन तिथं कलेक्टर काय सांगालो, कलेक्टर सरकडे जायचं आणि म्हणायचं मला नवीन हे द्या.
अरे साहेब, म्हणजे आमच्या गावाला हवेत सोडायचं का? कोणाजवळ आम्ही आमच्या समस्या मांडायच्या? कोणाजवळ मांडायच्या? अरे एवढे घोळ सुरू आहे इथे, फक्त पर्सेंटेज आहे ना, कुछ है क्या है अपने गाव में?
काय होत नाही मला विनाकारण आहे.
कुछ भी नहीं है. मग एका दिवसात नाही होणार साहेब.
कोणाला ए बाबा, एक लक्ष घे, एक मिनिट, एक लक्ष घे, तू हे करू नको.
अरे तुम्ही म्हणताय,
तुम्हाला कोण मोवाडला पाहिजे ना तू घेऊन ये. मी आज स्वतः जाऊन सांगणार मी मोवाड घेणार नाही म्हणून.
अरे आम्हाला नाही पाहिजे साहेब, जे जे आम्हाला नाही द्यायचं आहे, तुम्ही पाठवा, तुम्ही पाठवा.
तुम्हाला कोणाला द्यायचं त्याला दे. ऐक, लक्षात घे का, एक मिनिट थांब. मी ना ते माझं काम नाही, मी सरांकडे जाऊन आज हे सांगणार आहे, सर मोवाड ज्याला सांभाळायचं त्याला सांभाळू द्या, बिलकुल सांभाळू द्या.
मग हा सांगा, हा ज्याला, हा माझ्याकडून होत नाही म्हणा. मी तुम्ही बोललेले शब्द आहे, जा तुमच्याकडून जे होते ते करा.
चला, काय काय प्रॉब्लेम नाही मला अजिबात, मला इंटरेस्ट नाही तुमच्या ह्याच्यामध्ये सुद्धा.
असे शब्द राहते का साहेब? तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहे.
मी काय सांगाल तुला, तू सरळ सरळ कलेक्टर सरांना मी सांगणार आहे की मोवाड.
नगर परिषद काही आपल्या घरची नाही वय. अरे आम्ही चांगल्या कामासाठी आवाज उठून राहिलो. आमचा आवाज, आमचं संघटन तोडायचा प्रयत्न केला तुमच्या लोकांनी. आमच्या वरिष्ठ लोकांना जाऊन सांगता हे काम तुमचं आहे का म्हणून.
बस वो बात मत निकाले.
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.
गावासाठी बोलून राहिलो आम्ही, आमच्या घरचे कामं करायला नाही सांगून राहिलो. येत नाही मी, टाइम नाही माझ्याकडे.
आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो.